రాజమండ్రి రాగమంజరి మాయమ్మ పేరు తలవనోళ్ళు లేరు.
आज मी कर्जतचा फेमस बटाटा वडा करणार आहे. झणझणीत आणि क्रिस्पी वडा कसा करायचा ते आज आपण पाहूया. एक मी तुम्हाला सांगते, एक 15 वर्षापूर्वी आमचं हॉटेल होतं, तेव्हा आमच्याकडे एक वड्याचा कारागीर होता. तो म्हणायचा, दादा मैंने इंडिया में बहुत जगह काम किया है, लेकिन कर्जत जैसा वडा किधर भी नहीं है, क्योंकि कर्जत के पानी को टेस्ट है, इसलिए कर्जत का वडा बेस्ट है. हे त्याचं नेहमीचं वाक्य असायचं. तर तोच क्रिस्पी आणि झणझणीत वडा कसा करायचा ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. इथे मी 1 किलो बटाटे 2 शिट्ट्या करून उकडून सोलून घेतलेले आहेत. त्यानंतर 2 इंच आलं घेतलं आहे, एक 8 ते 9 लसूण घेतलेलं आहे, एक 12 ते 15 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट मिरच्या आहेत. त्याच्यानंतर मोहरी लागेल, हिंग आणि हळद. भरपूर कोथिंबीर घ्यायची, कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची. आता ह्या ज्या मिरच्या त्यांचे तुकडे करून घ्यायचे. आलं आणि लसूण हे आपल्याला मिक्सरवर भरड वाटून घ्यायचं आहे. हे वाटून घेतलं आहे. त्याच्यानंतर आता कढईमध्ये तेल घ्यायचं. एक 6 ते 7 पळी मी तेल घेणार आहे. तेल गरम करून घ्यायचं चांगलं. त्याच्यामध्ये फक्त आपल्याला तेल तापलंय की नाही हे पाहण्यासाठी थोडीशीच एक चिमूटभर मोहरी घालायची. मोहरी तडतडली आहे. आता त्याच्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते घालून घ्यायचं. वाटण चांगलं परतून घ्यायचं. हे बघा, आता त्याला चांगलं तेल सुटलंय. इथपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं. त्याचा खमंग सुवास सुटतो, त्याच्यावरून आपल्याला कळतं की हे वाटण छान फ्राय झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हिंग घालायचा अर्धा चमचा, हळद घालायची अर्धा चमचा. हे चांगलं परतून घ्यायचं.
आता त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. बटाट्याच्या अंदाजाने मीठ घालायचं, कमी घातलं तरी चालेल, आपण लागलं तर वरून घालू शकतो, अंदाज आला नाही तर. आता हा मसाला आपण जसं लागेल तसा घेणार आहोत. आता मसाल्याला छान तेल सुटलंय. आता हा मसाला आपला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता हा काढून घेऊया. हा आपला मसाला तयार आहे. आपण हे बटाटे व्यवस्थित बारीक करून घ्यायचे हाताने फोडून. आपला हा बटाटा चांगला फोडून झाला आहे. त्याच्यात मी 4 चमचे आता मसाला घालणार आहे. नंतर आपण लागेल तसा त्याच्यामध्ये वाढवू शकतो. हा सगळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. बटाटासुद्धा चांगला बारीक करून घ्यायचा, खूप मोठे तुकडे ठेवायचे नाही. आता त्याच्यामध्ये भरपूर कोथिंबीर घालून घ्यायची, ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता एक साधारण आपण लिंबापेक्षा थोडा मोठा एवढा आपण गोळा करून घ्यायचा आहे. तो व्यवस्थित असा थोडा मी असा चपटा केलेला आहे. असे गोळे आपण आधी करून घ्यायचे, म्हणजे वडे तळताना आपली घाई होत नाही. हे गोळे करून झालेले आहेत. आता आपण पीठ त्याचं भिजवून घेऊया. हे बघा, मी एक अर्धी वाटी पीठ घेतलेलं आहे. त्यात हिंग, हळद हे घालून आपण आधी पीठ भिजवून घ्यायचं. बेसन नेहमी भिजवतो त्यास मीठ कधी आधी घालायचं नाही, ते भिजवून झाल्यानंतर घालायचं, म्हणजे मिठाचा अंदाज परफेक्ट येतो. आता मी त्याच्यात मीठ घातलंय. आता हे तेल गरम झालेलं आहे. आता आपण जे पीठ भिजवलंय त्याच्यात हे कडकडीत तेल आपल्याला घालून घ्यायचं आहे. एक डाव मी त्याच्यामध्ये तेल घालून घेतलंय. छान असं चुरचुरलं पाहिजे ते तेल, मग ते वडे आपले क्रिस्पी होतात. ही एक खास टीप आहे. एक अर्धा मिनिट थांबायचं, तेल थोडं थंड होऊ द्यायचं आणि मग ते मिक्स करायचं आहे. आता ते व्यवस्थित आपण तेल मिक्स करून घ्यायचं आहे. चेक करायचं तेल गरम नाही ना. आता हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता हे पीठ आपलं व्यवस्थित भिजवून झालं आहे. चेक करायचं, आपल्या हातावरून असं पीठ सोडलं असं पातळ लेअर राहायला पाहिजे हाताला. असं पीठ भिजवलं तर आपले वडे क्रिस्पी होतात. आता हे गोळे ह्याच्यात भिजवायचे, बुडवायचे आणि त्याचं पीठ आपलं काढून मग आपल्याला ते तळायला टाकायचे. तेल छान गरम असायला हवं.
आणि वडे सोडताना नेहमी गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे तेल टेम्परेचर मेंटेन राहतं. आता आपण हे वडे सोडून घ्यायचे, जेवढे आपले त्या तेलामध्ये बसतील एवढे वडे सोडायचे की आपल्याला ते इझी आपल्याला ते पलटसुद्धा मारता आले पाहिजेत, एवढेच वडे सोडून घ्यायचे. हे बघा, थोडे फ्राय झाल्यानंतर आपण ते व्यवस्थित सगळे मोकळे करून घ्यायचे. आता आपण एक साईड झालेली आहे, आता त्यांना पलटी मारून घेऊया. डायरेक्ट पलटी मारता आला नाही तर असं चमच्याचा वगैरे घ्यायचा आणि ते त्याच्याने आपण पलटी मारून घ्यायचं. आता आपण हे हाफ फ्राय काढणार आहोत. वडे क्रिस्पी व्हायसाठी ही खास टीप आहे, वडे हाफ फ्राय करून घ्यायचे, ते काढायचे आणि पुन्हा नंतर ते फ्राय करायचे. डबल फ्राय केल्यानंतर ते छान क्रिस्पी होतात. आपले हाफ डन झालेले आहेत. आता हे हाफ फ्राय केलेले वडे आपण पुन्हा फ्राय करायला टाकतोय. आता हे फ्राय व्हायला वेळ लागत नाही, आपण हाफ फ्राय करून ठेवले की ते पटापट नंतर आपण ज्यावेळेस पुन्हा फ्राय करायला जातो तेव्हा ते पटकन फ्राय होतात, आपला टाईमही वाचतो. असे वडे हाफ फ्राय करून नंतर डबल फ्राय करायचे, त्याच्याने ते छान क्रिस्पी होतात. पुन्हा व्यवस्थित पलटी मारून घ्यायचे. हे बघा, तुम्ही पाहू शकता खूप छान कलर आलेला आहे वड्यांना. आता आपले वडे छान कलर झालेला आहे वड्यांचा. आता हे तळून झालेत, आता आपण काढून घेऊया. आपले वडे तयार झालेत. आता आपण त्या मिरच्या घेतल्यात, त्या आपल्याला फ्राय करायच्या आहेत. त्याचे मी एका मिरचीचे 2 तुकडे करा किंवा मिरची तुम्ही मधून कापून घ्या, अशी मधून कट केली तरीसुद्धा चालेल. जशी आवडेल त्याप्रमाणे तुम्ही कापून घ्या. मिरचीशिवाय वड्याला मजा नाही, त्यामुळे मिरची पाहिजेच. आता हे मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. मिरच्या तळताना गॅस बारीक ठेवायचा आणि आपण थोडं लांब उभं राहायचं, म्हणजे अंगावर तेल उडणार नाही.
मस्त ती मिरची तळून होते. त्याचा छान सुगंध सुटलाय मिरचीचा.
రాజమండ్రి రాగమంజరి మాయమ్మ పేరు తలవనోళ్ళు లేరు.